नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. आपण उपवास हा पकडत असतो. कधी आपण आठवड्यातून एकदा पकडतो तर कधी कधी आपण महिन्यातून एकदा चतुर्थी, एकादशी असे पकडतो. काही जण नवरात्रीचे नऊ दिवस पकडतात तर काही जण महिनाभर रमजानचे देखील पकडतात, तसेच श्रावण महिना देखील पकडतात. तर ह्या उपवासाविषयी आयुर्वेद शास्त्रामध्ये काय वर्णन केलेले आहे याविषयी आपण आज बघणार आहोत. यामध्ये उपवास कुणी करावा, उपवासाचे काय काय प्रकार असतात, उपवास केल्याने शरीरात काय बदल घडतात, उपवास कुणी करू नये आणि केल्यास त्याची काय चांगली लक्षणे आपल्या शरीरामध्ये दिसतात, किंवा तो योग्य प्रकारे जर उपवास घडला नाही तर शरीरात त्याचे विपरीत परिणाम काय घडतात, तसेच जे उपवासाचे विविध प्रकार सांगितलेले आहेत त्यापैकी आपण नियमितपणे कोणता उपवास करायला हवा याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवीन व्हिडिओ मी टाकेल ते तुम्हाला बघायला मिळतील. तसेच ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुमचे नाव, वय, आजार लिहिल्यास तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. उपवासाला शास्त्रीय भाषेमध्ये लंघन असे म्हटले जाते. ज्या ज्या उपक्रमांनी शरीराला लघु म्हणजे हलके केले जाते त्या त्या उपक्रमांना लंघन असे म्हटले जाते. आपल्या शरीरामध्ये तीन दोष म्हणजे वातदोष, पित्तदोष, कफदोष, तसेच सात धातू म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये शुक्र, असे सात धातू हे असतात. आणि ह्या सात धातूशिवाय इतर तीन मल म्हणजे मल, मूत्र आणि स्वेद म्हणजेच घाम हे देखील असतात. हे सात धातू, तीन मल आणि तीन दोष या तिघांपैकीही कोणाचे देखील प्रमाण जास्त झाले तर हे शरीराला आजारी पाडत असतात. यांचे प्रमाण शरीरात वाढणे म्हणजे शरीर जड होणे. आयुर्वेद शास्त्रामध्ये निरोगी शरीराची जी व्याख्या केलेली आहे त्यामध्ये समदोष असणे म्हणजे आपले जे तीनही दोष असतात हे समान मात्रेत असावे. तसेच सम अग्नी असावा म्हणजे आपल्याला जी पचनाचा जो आपला अग्नी आहे, पाचक अग्नी, हा समान मात्रेत असावा म्हणजे आपल्याला भूक ही योग्य प्रकारे लागावी. तसेच सम जे धातू आहेत हे समान मात्रेत असावे आणि तसेच जे काही मलमूत्र स्वेद आहे हे देखील योग्य मात्रेमध्ये आपल्या शरीरातून बाहेर पडावे. अशाच वेळी शरीर हे निरोगी असे असते.
सांगायचा उद्देश असा की केवळ उपवासाने देखील हे तीन दोष, सात धातू, मल हे समान मात्रेत राहू शकतात. फक्त आपल्याला त्याला योग्य प्रकारे करणे आवश्यक आहे. लंघन म्हणजे उपवास हा केवळ उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ खाणे किंवा कोणत्याही प्रकारचे अन्न न घेणे यानेच होत नाही. उपवासाचे म्हणजेच लंघनाचे आयुर्वेद शास्त्रामध्ये विविध प्रकार देखील वर्णन केलेले आहेत, ते आपण आता बघूया. लंघनाचा पहिला प्रकार म्हणजे शोधन उपचार म्हणजेच पंचकर्म उपचार. आपल्या शरीरामध्ये जे तीन दोष असतात यांचे जेव्हा प्रमाण वाढतं त्यावेळेला हे शरीरातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला शोधन उपचार हे करावे लागतात. या पंचकर्म उपचारामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण असे पाच मुख्य प्रकार हे केले जातात. या शोधन उपचाराद्वारे शरीराला लघुता, हलकेपणा प्राप्त होतो, म्हणून याला लंघन देखील म्हटले आहे. म्हणजेच पंचकर्म उपचार देखील लंघनाचा एक प्रकार आहे. परंतु पंचकर्म उपचार करताना हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे आवश्यक आहे. लंघनाचा दुसरा प्रकार म्हणजे शारीरिक व्यायाम करणे. शरीरातील सात धातूपैकी जो मेद धातू आहे म्हणजे फॅट आहे याला कमी करण्यासाठी, तसेच शरीरातील त्रिदोषांपैकी कफ दोष ज्या वेळेला वाढत असतो यांना कमी करण्यासाठी आपण व्यायाम हा प्रकार करत असतो. व्यायामामुळे शरीरातील वाढलेला जो मेद धातू आणि कफदोष हा कमी होतो, म्हणजे शरीराला आलेला जडपणा कमी करून लघुता आणली जाते. म्हणूनच या प्रकाराला देखील लंघन असे म्हटले आहे. म्हणजेच व्यायाम करणे देखील लंघनाचाच एक प्रकार आहे. लंघनाचा तिसरा प्रकार म्हणजे उन्हामध्ये बसणे, यालाच शास्त्रामध्ये आतप सेवा असे म्हटलेले आहे. शरीरातील सात धातूपैकी मेद धातू जेव्हा वाढत असतो त्यावेळेला, तसेच कफदोष जेव्हा वाढत असतो त्यावेळेला आतप सेवा म्हणजेच उन्हात बसण्याची चिकित्सा केली जाते. यामुळे शरीराला लघुता म्हणजेच हलकेपणा प्राप्त होतो, म्हणून याला लंघन देखील म्हटले जाते. तसेच कुष्ठरोगासारखे जे काही आजार आहेत यामध्ये उन्हात बसण्याची चिकित्सा केली जाते. चौथा प्रकार आहे की मोकळ्या वाऱ्यामध्ये फिरणे. ज्या वेळेला व्यक्तीला अस्थमा होतो त्यावेळेला त्याच्या छातीमध्ये तसेच शरीरात इतरत्र कफदोष हा साठलेला असतो आणि या कफदोष साठल्यामुळे शरीराला जडपणा येतो.
जर अशा व्यक्तींनी वाऱ्यामध्ये फिरणे रेग्युलर ठेवले तर शरीरातील कफदोष कमी व्हायला मदत होत असते. म्हणून शरीराला कफदोष कमी झाल्यामुळे लघुता अशी प्राप्त होत असते, म्हणजे शरीराचे लंघन असे होत असते. म्हणून वाऱ्यामध्ये फिरणे हे देखील लंघनाचाच एक प्रकार आहे. परंतु वाऱ्यामध्ये फिरल्याने शरीरातील मेदधातू कमी होणार नाही, त्यामुळे फॅट हे कमी होणार नाही. अस्थमाच्या व्यक्तींनी वाऱ्यामध्ये फिरणे याबरोबरच इतर आयुर्वेदिक उपचार घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, ज्यामुळे शरीरातील कफदोष हा कमी व्हायला मदत होईल. पाचवा प्रकार आहे क्षुधानिग्रह, म्हणजे भूक लागलेली असताना देखील अन्नप्राशन किंवा इतर अन्नपदार्थ न घेणे याला लंघन असे म्हटले जाते. या प्रकाराचे पुन्हा दोन उपप्रकार आहेत, ज्यामध्ये अनशन हा एक प्रकार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा अन्नपदार्थ हा सेवन केला जात नाही, केवळ पाणी हे पिले जाते, याला अनशन लंघन असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे ज्यामध्ये लघ्वाशन आहे, म्हणजे लघ्वाशन याचा अर्थ पचायला हलके लघु असा आहार किंवा अन्नपदार्थ सेवन करणे याला लघ्वाशन म्हटले जाते. या दोन्ही प्रकारच्या क्षुधानिग्रहामुळे लंघनामुळे आपल्या शरीरातील जो काही वाढलेला आमदोष आहे हा कमी व्हायला मदत होते, तसेच शरीरातील मेदधातू देखील कमी व्हायला मदत होत असते. मेदधातू आणि जो काही आम आहे यामुळे शरीराला आलेला जडपणा हा याद्वारे कमी होतो, शरीराला लघुता प्राप्त होते, म्हणून याला लंघन हा शब्द वापरलेला आहे. शरीरातील आम किंवा फॅट म्हणजेच मेदधातू वाढल्यास आपण हे दोन्हीही प्रकार करू शकतो. आपण जे महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा उपवास करत असतो, लंघन करत असतो, त्यावेळेला अनशन प्रकारचे आपण लंघन करायला हरकत नाही, ज्यामुळे एक दिवस आपल्या पचन संस्थेला आराम मिळून शरीरातील आमदोषाचे पचन व्हायला मदत होईल. तसेच यामुळे आपली पचनक्रियेची कार्यक्षमता वाढून आपल्या शरीरातील मेदधातू तसेच आमदोष कमी व्हायला मदत होते. आपण आजकाल उपवास करायच्या दिवशी उपवासाचे पदार्थ, तेलकट पदार्थ, बटाट्याचे पदार्थ जास्त प्रमाणात सेवून या उलट आपण आपल्या पचनक्रियेवर भारच टाकत असतो. त्यामुळे अशा प्रकारची उपवास करण्याची जी पद्धत आहे ही अतिशय चुकीची अशी आहे. त्यामुळे एक दिवस जर आपण उपवास करत असू तर त्यावेळेला अनशन असा प्रकारचा लंघन प्रकार हा करायला हवा. दुसरा प्रकार जो आपण वर्णन केलेला आहे लघ्वाशन, यामध्ये लघु म्हणजे पचायला हलके असे अन्नपदार्थ आपण सेवन करण्यास सांगितलेले आहे.
ज्या वेळेला आपण दीर्घकाल असा उपवास करत असतो, म्हणजे जसा श्रावण महिनाभर किंवा नऊ दिवस किंवा रमजानचा जो महिनाभर असतो, अशा वेळेला आपल्याला लघ्वाशन करणे अपेक्षित आहे. म्हणजे आपण पूर्ण नऊ दिवसही किंवा महिनाभर देखील पचायला हलके असे अन्नपदार्थ सेवन करावे, तेही कमी मात्रेमध्ये. यामुळे देखील आपल्या शरीरातील अतिरिक्त आमदोष हा कमी व्हायला मदत होतो होते. तसेच शरीरातील जे काही साठलेले मेद आहे, फॅट आहे, हे देखील कमी व्हायला मदत होते आणि यामुळे शरीराला हलकेपणा येतो, लघुता येते. म्हणून या प्रकाराला देखील लंघन असे नाव आहे. परंतु आपण नवरात्राचे नऊ दिवस किंवा श्रावण महिनाभर जर उपवास असेल तर परत आपण तळलेले पदार्थ, बटाट्याचे पदार्थ, साबुदाणा खिचडी हे जे काही पचायला जड पदार्थ आहे यांचे सेवन करतो आणि त्यामुळे आपल्या शरीरातील मेद आणि आम हे कमी होण्याऐवजी तो वाढतो. शिवाय आपल्या पचनक्रियेवर देखील भार होतो आणि जो उपवासाचा, लंघनाचा उद्देश आहे हा काही पूर्ण होत नाही. तर सहावा प्रकार आहे तृष्णा निग्रह, म्हणजे तहान लागलेली असताना देखील पाणी न पिणे हा देखील एक लंघनाचाच प्रकार आहे. परंतु हा प्रकार करताना आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो. तर अशा प्रकारे विविध सहा लंघनाचे उपवासाचे प्रकार हे वर्णन केलेले आहे आयुर्वेद शास्त्रामध्ये. यामध्ये केवळ अनशन लंघन किंवा लघ्वाशन म्हणजेच कमी प्रमाणात आहार घेणे, हलका आहार घेणे हे दोन प्रकारच आपण कर नियमितपणे करायला हवे. इतर जे प्रकार मी वर्णन केलेले आहे जसे शोधन, पंचकर्म शोधन उपक्रम किंवा तृष्णा निग्रह किंवा इतर जे प्रकार आहे हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करायला हवे. तर उपवास म्हणजेच लंघन कुणी करावे हे बघूया. ज्यांच्या शरीरातील कफ, पित्त, रक्त, मल आणि मेदधातू म्हणजेच फॅट हा वाढलेला आहे अशा व्यक्तींनीच लंघन हे करावे. लंघन करताना देखील प्रकृती बघूनच त्यांनी अनशनपोटी लंघन करावे की लघ्वाशन करावे हे ठरवले जाते, कारण पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना अनशन लंघन हे सहन होत नाही. सामान्य भाषेत सांगायचं झालं तर ज्यांना पचनाचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना पोटाचे विकार आहेत, ज्यांना म मलबद्धतेचा त्रास आहे, ज्या व्यक्तींच्या शरीरातील कफ वाढलेला आहे किंवा कफाचा त्रास आहे, वारंवार सर्दी होत आहे, ज्या व्यक्तींचे वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढलेले आहे, म्हणजे शरीरात फॅट हा वाढलेला आहे, अशा व्यक्तींनी लंघन हे करण्यास काही हरकत नाही. अशा व्यक्तींनी कोणत्या प्रकारचे लंघन करायचे, तर अनशन लंघन म्हणजे कोणत्याही प्रकारचा आहार न घेणे अशा प्रकारचं लंघन करावं, किंवा लघ्वाशन म्हणजेच थोड्या प्रमाणात किंवा पचायला हलका असा आहार घेणे अशा प्रकारचे लंघन हे करावे. साधारणतः जे पित्त प्रकृतीचे व्यक्ती असतात त्यांना अनशन लंघन हे सहन होत नाही, अशांनी लघ्वाशन प्रकारातलं लंघन हे करायला हरकत नाही. आणि इतर जे लंघनाचे प्रकार मी सांगितले हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच व्याधी अनुरूपच हे करायला हवे. योग्य प्रकारचा उपवास म्हणजे लंघन झालेले आहे हे कसे कळते हे बघूया. आपल्या शरीरातील मल, मूत्र, वात हे योग्य प्रकारे बाहेर पडते. तसेच शरीर आणि शरीरातील अवयवांना हलकेपणा आलेला असतो, हे सगळ्यात महत्त्वाचं मोठं लक्षण आहे. योग्य लंघनाने आपला घसा, तोंड हे स्वच्छ होतं, म्हणजे तोंडामध्ये कोणत्याही प्रकारचा लिप्तता म्हणजे साठलेला जो काही मल असतो हा जाणवत नाही. शुद्ध प्रकारची ढेकर अशी व्यक्तीला येत असते. शरीरातील थकवा हा पूर्णपणे गेलेला असतो. शरीराला योग्य प्रकारे तहान आणि भूक ही लागते आणि मन उल्हासित आणि प्रसन्न राहते. हे जे लक्षणं आहेत हे योग्य प्रकारे लंघन म्हणजे योग्य उपवास झाल्याची लक्षणे आहे. आता बघूया जर जास्त प्रमाणात लंघन केले किंवा जास्त प्रमाणात उपवास केल्यास शरीरावर काय परिणाम होतात. जास्त प्रमाणात जर उपवास झाला तर शरीरातील जे काही हातापायांची बोटे आहे ही दुखायला लागतात, वारंवार खोकला व्यक्तीला येतो, तसेच व्यक्तीची भूक ही कमी होते किंवा भूक लागतच नाही, तोंड अतिशय कोरडे असे पडते, तसेच तोंडाला कुठल्याही प्रकारची चव ही लागत नाही, व्यक्तीला खूप जास्त प्रमाणात तहान लागते, डोळे, कान हे जे इंद्रिय आहेत हे थकून जातात, म्हणजे व्यक्तीला पाहण्याची देखील इच्छा होत नाही किंवा कोणाचा आवाज देखील सहन होत नाही, शरीराला अशक्तपणा हा आलेला असतो, तसेच मन देखील प्रसन्न उल्हासित असे राहत नाही. सुरुवातीला पचनक्रियेमध्ये बिघाड निर्माण होतो आणि त्यानंतर हळूहळू पचनक्रिया ही दुर्बल व्हायला लागते. अशा प्रकारे हे सर्व जे लक्षणं आहे हे अति उपवास केल्याची लक्षणे आहेत. त्यामुळे उपवास करताना देखील आपल्या शरीराला झेपेल आणि आपल्या प्रकृती अनुरूपच आपण उपवास हा करायला हवा. तर अशा प्रकारे आयुर्वेद शास्त्रामध्ये विविध लंघनाचे म्हणजे उपवासाचे प्रकार वर्णन केलेले आहे, ज्यामध्ये केवळ क्षुधा निग्रह हा जो प्रकार आहे हाच आपण नियमितपणे करायला हवा. इतर जे प्रकार आहे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायला हवे.
आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असल्यास नक्कीच कमेंटमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.